आमच्या गावामध्ये भांबेरी येथे तेल्हारा तालुक्यात अक्षय पुरोहित भोजने यांच्यावर जीवघेणा प्राणघातक हल्ला गोलू राऊत, उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उपतालुका प्रमुख यानं जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि त्याला जीवे मारून गोपाळराव खेळकर तेल्हारा इथे टाकून देण्यात आलेला आहे. तरी त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि भांबेरी येथील बौद्ध संघर्ष समिती आणि तसेच अकोला जिल्ह्याचे बौद्ध संघर्ष समिती हे यांच्याकडून न्याय देतील अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
दिनांक 13/4/2024 रोजी साक्षात सुरेश तेलगुडे नावाच्या मुलावर प्राणघातक हल्ला झाला होता. रामदासपेठ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये हा हमला झाला होता, परंतु त्यामधील बरेचसे आरोपी आणखीनही फरार आहे. पोलिसांनी त्यांना अटक केली नाही. तरी पोलिसांनी त्यांना अटक करावी आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी आम्ही सर्व बौद्ध समाज संघर्ष समितीतर्फे उद्या ठीक 2 वाजता, 2-2:30 वाजता आम्ही सर्किट हाऊस इथे जमा होऊन पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन देणार आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने सर्व सर्व समाज बांधवांनी किंवा सर्व लोकांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.